दसरा सणानिमित्ताने झेंडूच्या फुलांना मोठ्या प्रमाणात मागणी वाढली आणि झेंडूच्या फुलांचे बाजारपेठेत भाव शंभरी पार गेलेत. मात्र पुणे जिल्ह्याच्या उत्तर भागात पडलेल्या सततच्या मुसळधार पावसामुळे झेंडूच्या पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. झेंडूची फुलं सडून खराब झाल्यामुळे शेतकऱ्यांवरती आता अर्ध्या किमतीत ही फुलं विकण्याची वेळ आलेली आहे. त्यामुळे अशी परिस्थिती शेतकऱ्यांच्या उत्पादन खर्चही निघणार नसल्यामुळे शेतकरी सध्या हवालदिल झाला आणि याचाच थेट झेंडूच्या शेतातून आढावा घेतला आमचे प्रतिनिधी सचिन तोडकर यांनी.
दसरा आणि दिवाळी या काळात फुलांना चांगला बाजारभाव मिळत असतो. त्यातच दसऱ्याच्या सणानिमित्त झेंडूच्या फुलांना विशेष अशी मागणी असते आणि याचसाठी शेतकरी आपल्या शेतामध्ये अ, झेंडूची शेती करत असतात. मात्र अ, या भागात झालेल्या अ, जोरदार पावसामुळे अ, झेंडूची शेती अक्षरशः अ, वायाला गेलेली आहे. आपण आता खेड तालुक्यातील कनेरसर या गावामध्ये आहे आणि आपण या ठिकाणी पाहू शकताय हे अ, झेंडूचं पीक आहे. खरं तर हे झेंडूचं पीक अ, नवीन आहे. या पिकाचा आताशी पहिला तोडा चालू आहे. मात्र या भागात झालेल्या जोरदार पावसामुळे या शेतामध्ये पाणी साचलं होतं आणि त्याचा परिणाम या झेंडूच्या शेतावर झाला आहे, झेंडूच्या पिकांवरती झाला आहे. अ, झाडं जी आहेत ही झाडं अक्षरशः करपून गेल्यात. तर अ, फुलं फुलं जी आहेत ही फुलं सुद्धा अ, याच्यामुळे खराब झाल्यात. आपण या ठिकाणी पाहू शकताय अ, कशा प्रकारे अ, ही झेंडूची फुलं जी आहेत ती अ, पावसामुळे अ, सडली गेलेली आहेत. खरं तर अ, शेतकऱ्यांना अ, मोठी अपेक्षा असते. अ, या फुलातून शेतकऱ्यांचं कुठंतरी दसरा असेल किंवा अ, दिवाळी असेल यातून शेतकऱ्यांना अ, मोठ्या प्रमाणात पैसे मिळत असतात. मात्र अ, पाऊस झाल्यामुळे हे पीक अ, सुरुवातीलाच खराब झालंय आणि त्यातून अ, शेतकऱ्यांच्या अपेक्षांवरती कुठेतरी अ, पाणी फिरणार आहे. अ, आपल्यासोबत आहेत झेंडू उत्पादक शेतकरी. मावशी, काय सांगाल, हे तुमच्या शेतातील हे झेंडूचं पीक पावसामुळे खराब झालंय?
खराब झाले हा, पावसामुळं नुकसान झाली आमची.
अ, मावशी, हे पीक कधी लावलं होतं, याचा आता कितवा तोडा आहे?
पहिलाच तोडा आहे, पहिल्याच तोड्याला एवढी नुकसान झालेली आहे आमची बघा.
अ, खरं तर अ, तुम्ही म्हणताय पहिलाच तोडा आहे, मात्र हे पीक पाहिलं तर हे पीक अजून याचा एखाद्या दोन तोडे होतील, अ, नंतर हे पीक उपटावं लागेल.
सांगता नाही यायचं तसं बी एक पीक होईल म्हणून नाही सांगता यायचं, कारण तशी नुकसानच झालेली आहे ना, त्याच्यामुळं सांगता नाही यायचं दुसरा पीक होई- येईल म्हणून.
खरं तर उद्या दसरा आहे, तुम्ही दसऱ्यानिमित्त तोडा करताय, हा तुमचा पहिलाच तोडा आहे. काय बाजारभाव मिळतोय? या खराब झालेल्या फुलांमुळे बाजारावर काय परिणाम झालाय का?
अहो पन्नासनीच कोणी घ्यायला मागानी जागेवर, एवढा परिणाम आज मार्केटला चाललाय शंभर रुपये.
मग तुमच्याला आता बाजारभाव कमी मिळतोय?
हा, कमी मिळतोय बाजार.
पावसाने शेतकऱ्यांच्या अपेक्षांवरती अ, पाणी फिरलेलं या ठिकाणी पाहायला मिळत आहे. Sachin Todkar, news eighteen Lokmat, Rajgurunagar, Pune.